विवेक व्यासपीठ संचलित विवेक साहित्य मंच आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी आयोजित युवा साहित्य संमेलन काल संपन्न झाले. आज संपूर्ण दिवस आपण बालसाहित्य संमेलनातील विविध सत्रांचा आस्वाद घेणार आहोत. तत्पूर्वी मी शिक्षण विवेकच्या कार्यकारी संपादक डॉक्टर अर्चना कुडतरकर यांना विनंती करते की त्यांनी भूमिका मांडावी.
नमस्कार. खरं तर काल एकतीस जानेवारी आणि आज एक फेब्रुवारी अशा दोन दिवस आपलं बाल युवा आणि बालसाहित्य संमेलन आपण घेतो आहोत. कालपासून सुरू झालेला हा सगळा साहित्य उत्सव आजही तितक्याच जोमाने पुढे जाईल याची खात्री आहे. बालसाहित्य संमेलनाचं हे खरं चौथं वर्ष आहे आणि या चौथ्या वर्षातही खूप भरभरून प्रतिसाद आपल्याला पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि त्याचबरोबर शिक्षक आणि संस्थांनीही दिलेला आहे. आपण दरवर्षी मुलांसाठी आणि मुलांनी सादर करावेत कार्यक्रम अशाच दृष्टीने प्रयत्न करत असतो. त्या प्रयत्नांमधूनच आजचं बालसंमेलन उभं राहिलेलं आहे. साधारण काल युवा साहित्य संमेलनाची सुरुवात झाली आणि काल युवकांसाठीचं आपलं पहिलं पहिल्यांदाच आपण प्रयत्न केला होता आणि काल साधारण एकशे वीस विद्यार्थ्यांनी आपल्या व्यासपीठावर सादरीकरणं केलेली आहेत. आज साधारण विविध सत्रांमध्ये आणि त्याचबरोबरीने आपण बाहेर जे चित्रप्रदर्शन लावलेलं आहे त्या चित्रप्रदर्शनांमध्ये मुलांनी काही बुकमार्क पाठवले होते, काहींकडनं करून घेतले होते. अशी वेगवेगळ्या माध्यमातली मुलं साधारण म्हणजे कुणी कविता वाचणार आहे, कुणी नाट्यछटा सादर करणार आहे, कुणी चित्र काढलेली आहेत किंवा कुणीतरी काहीतरी भेटवस्तू पाहुण्यांना द्यावी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. अशी साधारण चारशे विद्यार्थी प्रत्यक्ष संमेलनाचा भाग आजच्या दिवसात होणार आहेत. आणि हा आकडा सांगताना मला खरंच आनंद होतो आहे की अनेक विद्यार्थी स्वतःहून पुढे येत आहेत आणि त्यांना काहीतरी करावंसं वाटतं आहे. हे करावंसं वाटणं ना मला अत्यंत मोलाचं वाटतं. यावर्षी खरं तर शिक्षण विवेकने पूर्ण वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसला जूनमध्ये जेव्हा आपलं शैक्षणिक वर्ष सुरू झालं त्या शैक्षणिक वर्षापासून आपण संविधानाची जाणीव जागृती करायची असा एक विषय लावून धरला होता. अंकामधून ते सातत्यपूर्ण लेख, त्याबद्दलचं प्रबोधन, त्याबद्दलच्या विविध उप ॲक्टिव्हिटी आपण घेतल्या, विविध उपक्रम घेतले आणि त्या उपक्रमांचा एक भाग म्हणून आज आपण ससंविधानाचं हे नाटक, मुलांना संविधान काय आहे आणि आपली राष्ट्रीय भूमिका काय असली पाहिजे, आपण आपल्या संविधानाकडे, आपल्या मूलभूत अधिकारांकडे, मूलभूत कर्तव्यांकडे कसं पाहिलं पाहिजे आणि ते मुलांपर्यंत थेट पोहोचलं पाहिजे, या दृष्टीने शिक्षण विवेकतर्फेच आपण सहसंविधानाचा या नाटकाची निर्मिती केली आणि आज त्याचा पहिला प्रयोग झालेला आहे. आपण या पुढच्या काळांमध्ये पुढचं वर्षभर हे शैक्षणिक वर्ष जितकं उरलं आहे तितकं आणि पुढच्याही शैक्षणिक वर्षामध्ये आपण या शा सगळ्या नाटकाचे प्रयोग पुण्यामध्येही करणार आहोत आणि पुण्याबाहेरच्या शाळांमध्येही जाणीवपूर्वक करायचे असं ठरवलेलं आहे. आता आपले एक दिग्दर्शक देवेंद्र भिडे यांनी तसं आवाहनही केलेलं आहे, तर त्या आवाहनाला तुम्ही नक्की प्रतिसाद द्या, कारण जितक्या आपण मोठ्या संख्येने आपल्या सगळ्या मूलभूत गरजा आणि मूलभूत कर्तव्यांकडे बघू तितक्या सामाजिक समस्या कमी व्हायला मदत होईल, असाच उद्देश हा सगळ्या गेल्या वर्षभराच्या सगळ्या ॲक्टिव्हिटींमध्ये होता आणि ह्या पुढच्याही काळामध्ये तो राहील आणि आपल्याला एक समाज म्हणून अधिक उन्नत, अधिक प्रगल्भ आणि अधिक जाणकार असणारा समाज निर्माण करता येईल अशी अपेक्षा आहे. आज दिवसभरामध्ये साधारण पहिलं नाटक आपलं संविधानासंदर्भातलं झालेलं आहे. त्यानंतर सव स्वरचित कवितांचं होईल. आपल्याकडे यावर्षी पासष्ट कविता आल्या होत्या, मुलांनी पासष्ट मुलांनी कविता पाठवल्या होत्या. त्यातल्या काही निवडक कवितांचं सादरीकरण होणार असलं तरी देखील आपण लिहायला सुरुवात करावी, आपण कविता करावी या दृष्टीने जर मुलांनी आज काही ऐकलं तर त्या सगळ्याचा अनुभव अर्थात पुढच्या वर्षीच्या स्वरचित कविता लेखनाकडे होईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही अंकासाठी कविता पाठवता ना तेव्हा त्या कवितेमध्ये अधिकचं काहीतरी येईल अशी अपेक्षा मला वाटते आहे. दरवर्षी आपण नाट्यछटा स्पर्धा घेतो. अर्थात नाट्यछटा स्पर्धा आपण गेली दहा वर्ष घेतो आहोत, त्याला उदंड प्रतिसाद मिळतो आणि यावर्षी साधारण चारशे त्र्याण्णव आपल्याकडे सादरीकरणं पुण्याच्या केंद्रावर झाली, बाकीच्या शाळांमध्ये झाली ती वेगळी. ह्या चारशे त्र्याण्णव मुलांमधनं आम्हाला जेव्हा वीस मुलं निवडावी लागतात तेव्हा खरंच खूप मानसिक त्रास होतो की एवढ्याच मुलांना पुढे आणायचं किंवा एवढ्याच मुलांना सादरीकरणाची संधी द्यायची आणि मग बाकीच्या मुलांनी काय करायचं असा एक प्रश्न आयोजक म्हणून आम्हाला स्वतःला पडतो. पण काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्या करताना आजची जी काही सादरीकरणं होणार आहेत ती घेतलेली आहेत. ह्या सादरीकरणांमध्ये साधारण चार वर्ष ते सोळा वर्ष अशा विविध वयोगटातले मुलं सादरीकरण करणार आहेत. दरवर्षी आपण खरं तर शिक्षण माझा वसा हा पुरस्कार जे उपक्रमशील शिक्षक आहेत त्यांना देतो. त्याचा कार्यक्रम आपण दरवर्षी वेगळा करतो, पण यावर्षी त्या तो ह्या संमेलनामध्ये घेण्यामागचा उद्देश हा आहे की शिक्षकांनी दिवसभर हे सगळं पाहावं आणि त्यांच्या त्यांच्या शाळांमध्ये हे सगळे उपक्रम करावेत, स्वयंप्रेरणेने करावेत, आमची मदत घ्यावी किंवा स्थानिक पातळीवर जे काही त्यांना मदत मिळेल त्या मदतीतून घ्यावं. तो मदतीचा मार्ग त्यांच्यासाठी शिक्षण विवेककडनं खुला असेल आणि स्थानिक पातळीवरनं जर माणसं जोडून द्यायला त्यांना त्यांची अपेक्षा असेल तर ती अपेक्षाही आपण पूर्ण करू शकतो. त्यामुळे शिक्षकांनी दिवसभर पाहावा हा कार्यक्रम आणि आपल्याकडे तो मुलांसाठी घ्यावेत हे सगळे उपक्रम, ह्या दृष्टीने आपण मुद्दाम जाणीवपूर्वक शिक्षण माझा वसाचा कार्यक्रम याच साहित्य संमेलनात घेतो आहे. खरं तर गेल्या वर्षी आपण पालक आणि शिक्षकांची बालगीत सादरीकरणाची स्पर्धा घेतली आणि मग त्यातले काही दोन गटांचं सादरीकरण आपण इथे ठेवलं होतं. यावर्षी ती स्पर्धा काही कारणांमुळे जमली नाही घ्यायला, पण तरीही मुलांना ही सवय राहावी की गाणं ऐकायचं असतं, ते एन्जॉय करायचं असतं आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जसं आत्ता सगळ्याच क्षेत्रांमध्ये एक कमतरता जाणवते आपल्याकडे की रसिकांची कमी आहे, चांगल्या श्रोत्यांची कमी आहे, तर ती भरून काढणं हाही एक प्रयत्न, दीर्घकालीन प्रयत्न शिक्षणविवेक करणार आहे आणि त्या प्रयत्नांचा भाग म्हणून आपण गेल्या वर्षीपासून गाण्यांचे कार्यक्रम सुरू केले. ह्यावर्षी मॉडर्न महाविद्यालयातले परफॉर्मिंग आर्टच्या गाणं विभागातले, संगीत विभागातले विद्यार्थी आपल्यासाठी इथे नाचरे मोरा हा कार्यक्रम सादर करणार आहेत. या सगळ्या कार्यक्रमांचा आस्वाद तुम्ही सगळ्यांनी, रसिकांनी जाणीवपूर्वक घ्यावा आणि तो घेत असताना जर काही तुमच्या अधिकच्या अपेक्षा असतील की नाही अमुक एक गोष्ट अजून चांगली व्हायला पाहिजे किंवा आणखी एखादी गोष्ट ॲड व्हायला पाहिजे, त्यामध्ये यायला पाहिजे संमेलनांमध्ये, असं जर तुम्हाला प्रेक्षक म्हणून, रसिक म्हणून वाटत असेल तर तशा सूचना तुम्ही कृपया आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे मग आपल्याला अधिक चांगलं, अधिक फोकस्ड काम करता येईल. ते फोकस्ड काम जितकं लोकं सहभागातून उभं राहील तितका आम्हाला जास्त आनंद होईल आणि तो आनंद आपल्याला सगळ्यांना वाटून घेता येईल. आज खरं तर विवेक साहित्य मंच, डेक्कन एज्युकेशन सोसायटी, पुणे मराठी ग्रंथालय आणि विदिशा विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने हे होत आहे, साहित्यसंमेलन होतं आहे. जितक्या हात अधिक असतील तितकं अधिक बळ मिळत जातं आणि त्या विवेक साहित्य मंचाच्या पाठीशी हे सगळे खंबीरपणे उभे आहेत. त्या सगळ्यांच्या वतीनेच मी आपले आभार मानते आणि पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. धन्यवाद.
मी सरांना विनंती करते की त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
कविता म्हणायला मुलं तयार असताना एखादा जाडजूड माणूस बोलायला आला तर मुलांना किती त्रास होतो ह्याची मला पूर्ण जाणीव आहे. कारण सगळी मुलं आता कविता बिविता हातात घेऊन तयार असणार आणि आपले महान चिरंजीव आता काय सांगत आहेत ऐकायला पालक तयार असणार, नाही का? आणि नेमका मध्ये मी आता इथे आलेलो आहे, तर मी दोनच मिनटं फक्त बोलणार आहे. एक विनंती तुम्हा सगळ्यांना करणार की बाहेरची चित्र सगळी बघा, कारण खूपसे पालक आहेत ना आपल्या मुलाचं चित्र शोधतात आणि तेवढंच बघतात, किंवा त्या चित्रासमोर मुलाला उभं राहून तो चित्र कसं दिसणार नाही अशी काळजी घेऊन आपल्या मुलाचा फोटो काढतात आणि तो दुसऱ्या दिवशी डी पीला ठेवून मला दाखवतात, तर मला आणखीन त्रास होतो. म्हणजे माझं बी पी वाढू नये म्हणून मी ही विनंती करतोय. तर तुम्ही समजा उलटं केलं की दुसरा एखादा आवडलेला चित्राचा तुम्ही डी पी ठेवलात आणि दाखवलात तर मला अधिक आनंद होईल. हा बघा माझ्या मुलाचं डी पी, प्लीज बघा ना, असं नको. म्हणजे मला असं वाटतं की आपण सामाजिक पालकत्वाकडे जाऊ, फक्त माझं मूलच ग्रेट असं न म्हणता एकंदर त्यातलं काय चांगलं आहे हे शोधता येईल का? म्हणजे विनोबांचा जो खूप चांगला चांगला शब्द आहे की आपण गुणचुंबक व्हायला पाहिजे. पुरुषात काय गुण आहेत तर ते आपण घेतलं पाहिजे आणि हे आईवडिलांनी केलं तर ते मुलामध्ये रुजेल. तर आपण आपल्यापासून सुरुवात करू शकू का? हे आपलं बाल साहित्य संमेलन, साहित्याच्या दोन व्याख्या आहेत. साहित्य म्हणजे एक सोबत चालणारं आणि सहित जे हितकारक आहे ते. त्याच्यामुळे शिक्षणविवेक विचार करताना फक्त साहित्य म्हणजे लिखित स्वरूप असा न विचार करता एकंदर परफॉर्मन्स, सादरीकरण, व्यक्त होणं असा सगळ्याचा आपण विचार करतो. ह्या चित्रातल्या पण गमती मुद्दामून समजून घ्या तुम्ही. ह्या ठिकाणी काढलेली जी मदर टेरेसा आहे ती मुद्दामून बघा, तिच्या चेहऱ्यावर दिसणारी करुणा अफलातूनच आहे. आणि गणपतीची नवीन रूपं हे तर म्हणजे किती गणपती खट्याळ असू शकतो, म्हणजे चित्र बघूनच आपल्याला कळतं की ह्या घरातल्या मुलांचं वातावरण कसं असेल. नाही तर काही वेळा काही वेळा गणपती इतके उदास असतात काढलेले की एकंदर मारून मुटकूनच काढला असावा असं वाटावं असं आहे. म्हणजे खरं म्हणजे आपल्याला म्हणजे मोठ्या माणसांना समजेल असं चित्र मुलांनी नाही काढलं पाहिजे, तर मुलांनी काढलेलं चित्र आपण समजून घेतलं पाहिजे. इकडे आपण कुठेतरी कमी पडतो. म्हणजे आमच्या घरातल्या भिंती तर आम्ही मुलांनाच दिल्या होत्या आणि त्या इथपर्यंत भरल्या, मग मुलांनी आणखीन वरती चित्र काढले. तर आमच्या घरात आलेली मोठी माणसं अशी नाक मुरडून म्हणायची, काय वाट लावली हो भिंतींची. मी सांगायचो हे कॉस्टली इंटिरियर डेकोरेशन आहे, हे मुकेश अंबानीला पण झेपणार नाही. पहिल्यांदी अगदी भिंत नवीन असताना एक आमच्या वर्गात आमच्या घरात मुलगा आला, त्यांनी काळा खडू घेतला आणि भिंतीवरती गर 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 असा गोल काढला काळा. तर मी काय आहे? तो म्हणाला हा सूर्य आहे.
सूर्य म्हणजे सूर्य देवाने जर ऐकलं असतं तर त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले असते. तर मी म्हटलं की अच्छा, हा सूर्य आहे का? मग त्यांनी माझ्याकडे, मुलं बघा आपल्याकडे कधी कधी असं दया येऊन बघतात की एवढं पण नाही, मी शाळा समजलं अगदीच मिळाले असं बघा कधी कधी लुक देतात आपल्याला, किंबहुना खूप वेळा देतात, पण कधी कधी प्रकार शांत. तसं ते माझ्याकडे बघून म्हटलं यांना काहीच कळत नाही, तुम्हाला रात्री सूर्य काळाच असतो ना, म्हणून दिसत नाही. आता हा मला कल्पनाच माहिती नाही, मी आपण विज्ञानाचा अभ्यास केला पण इतका प्रगत विज्ञान नाही अभ्यास केला की की तो रात्री काळा असतो. तरी पण मी भीत भीत लक्षात की रात्री कसं काय काळा असतो. मग त्यांनी पुन्हा माझ्याकडे दया येऊन बघितलं की आता कसं सांगावं या माणसाला. मग तो ते तो मला म्हणाला की आम्ही मुंबईला गेलो होतो चौपाटीला, तर सूर्यास्त झाला ना काका, तो समुद्रात गेला म्हणजे विजलाच ना आणि काळोखच झाला, आणि सकाळी वरती येतो ना तो पूर्ण पेटलेला असतो, मग दिवा विजल्यावरती काळाच असतो ना. मी पूर्ण शरणागती पत्करली. मी म्हणलं हां, हे मी आज शिकलेलो आहे. कालांतराने काही ज्येष्ठांनी लोकांना कळेल की तो रात्री काळा असतो वगैरे, अजून खूपशा लोकांना संभ्रम असेल, पण मला पूर्ण खात्री पटली. तर ह्या अँगलने आपल्या ती चित्र बघावी लागतील की ती ते त्या चित्रातून काय सांगत आहेत. म्हणजे मध्यंतरी एका मी कार्यक्रमाला गेलो होतो, तर ते जे आयोजक होते ते तर टिंबटिंबच होते. त्यांनी मुलांना चित्र रंगवायला जे दिलं होतं तो रणगाडा होता. आता रणगाडा हे काय रंगवायला ज्याची चित्राची गोष्ट आहे का? आणि तीही मुलांना का डोक्याला त्रास? म्हणून मी म्हटलं की मला जर बघू दे बरं मुलांची चित्र आधी. अनेक मुलांनी तो रणगाडा गुलाबी रंगात रंगवून त्याच्या फुलं बिलं काढली होती. हा म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे कोणीच कॅमॉफ्लॉज वगैरे काढून त्याच्यातून आग ओकून माणसं मरून पडलीत असं कोणीच काढलं नव्हतं. बोल आयोजकांची तशी इच्छा असावी की दोन तीन माणसं तरी मारा एवढा रणगाडा दिलाय तर, पण कुणी काही तसं केलेलं नव्हतं. म्हणजे आपण खूप वेगळ्या कल्पनेने देत असतो, तर मूल वेगळ्या तऱ्हेने समजता यावं त्याच्यासाठी हे आपण साहित्य संमेलन घेत असतो. मुलं काय सांगतात, काय व्यक्त करू इच्छितात, काय सांगू इच्छितात, चित्रातून, शब्दातून, आता कवितेच्या सादरीकरणातून किंवा नाट्यछटातून हे समजून घेण्याचा एक छोटा प्रयत्न म्हणून हे संमेलन आहे. तुम्ही त्या दृष्टीने ह्याच्याकडे बघावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.